आणि पाचव्या टप्प्याच्या निवडणुका यामध्ये राजसाहेबाचा महत्त्वाचा वाटा राहिला आहे. मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याची भूमिका राजसाहेबांनी केली आहे. त्यांचे भेटून आभारही व्यक्त करायचे होते. मधल्या गडचिरोलीपासून मुंबईच्या प्रवासात मी त्यांना भेटलो नाही, पण आज मुंबईत आल्यावर त्यांची भेट घेणे आणि त्यांचे आभार मानणे हेही महत्त्वाचं आहे. आणि मुंबईच्या सुद्धा ज्या निवडणुका आहेत त्यामध्येही त्यांची भूमिका महत्त्वाची आहे, नाशिकमध्येही महत्त्वाची आहे. त्यांनी ज्या पद्धतीने पुण्यामध्ये आव्हान केलं, मोठा फायदा आम्हाला त्या ठिकाणी पुण्यामध्ये झाला आहे. राजसाहेबाच्या एकंदरीत भूमिकेमुळं महाराष्ट्रामध्ये आम्हाला महायुतीला बळ मिळालं आणि पुढच्या काळातही महायुतीला त्यांचं बळ मिळेल ही अपेक्षा आम्हाला आहे.
सर, मुंबईतील मराठीचा टक्का बघता मनसेवर काही महत्वाची जबाबदारी देण्यात आली का?
मल्लिकार्जुन खरगे असे म्हणतायत की
कारण मुंबईत सगळा सर्वाधिक मराठी टक्का
तर उद्धव ठाकरे नंतर जे दुसरे मतं आहेत ती राज ठाकरे यांच्याकडे आहेत.
ते राज ठाकरे मनसेचा.
राजसाहेबांनी 17 तारखेला मोदींच्या सभेत त्यांची भूमिका ते मांडणारच आहे, पण त्यांना मी अजून विनंती केली आहे, आशिष शेलारजी, देवेंद्रजी सर्वांनीच महायुतीच्या नेत्यांनी विनंती केली आहे, अजून काळ त्यांनी जास्तीचा 18 तारीख आहे त्या काळात द्यावा, जेणेकरून महायुतीच्या उमेदवाराला बळ मिळेल.
नक्कीच.
मल्लिकार्जुन खरगे असे म्हणतायत की भाजपच्या 200 पेक्षा जास्त जागा येणार नाहीत असं मी लिहून देतो, असं देखील ते म्हणतात.
पृथ्वीराज चव्हाणांनी पण सांगितलंय की 250 जागा.
कसं बघतायत? मल्लिकार्जुन खरगे म्हणून
काँग्रेस पार्टी विरोधी पक्षनेता सुद्धा बसवू शकणार नाही त्यांच्या भरोशावर, ही स्थिती काँग्रेसची राहणार आहे. 240 सीट लढणारी काँग्रेस कसा काय प्रधानमंत्र्याचा विचार करू शकतं? आणि विरोधी पक्षनेता बनवण्याची स्थिती सुद्धा काँग्रेसची राहणार नाही, ही देशामध्ये स्थिती आहे.
संजय राऊत असे म्हणतायत.
सर, जे होर्डिंग, एक मिनिट, जे होर्डिंग पडलं आज मोदींचा रोड शो आहे त्याच घाटकोपरमध्ये, संजय राऊत म्हणतात की मगरीचे अश्रू डाळण्यासाठी त्या ठिकाणी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी जातात.
महाराष्ट्र सरकारने ज्या ज्या बाबी करायला पाहिजे स्वतः एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा त्या ठिकाणी करतायत. दुर्घटना आहे आणि सरकारने हे तपासलंच आहे, कुणाच्या काळामध्ये या पद्धतीचे होर्डिंग झाले, कोण दोषी आहे, त्यावर मोठी कारवाई झाली सरकारकडनं. सरकारने करावयाच्या गोष्टी सरकारने केल्या आहेत, पण याला अंतिम करण्याची बाब सरकार करेल. शेवटी जीव गेले आहे, मोठा दुर्घटना झाली आहे आणि माननीय प्रधानमंत्री मोदींची रॅली ही पूर्वीपासून ठरलेली आहे, ही काय आजच ठरली नाही, दुर्घटना झाल्यानंतर नाही ठरली, दुर्घटनेच्या पूर्वी 8 दिवसापूर्वी माननीय प्रधानमंत्र्यांनी वेळ दिला आहे. त्यामुळं प्रधानमंत्री येत आहे, भिवंडीला येत आहे, आता दिंडोरीला आहेत, त्यामुळं या दुर्घटनेशी जोडण्याचा प्रयत्न करतायत. तर मला वाटतं सर्वांना संवेदना आहे, आम्ही सर्वांनी संवेदना व्यक्त केल्या आहे. अशी दुर्घटना होऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. ज्या ज्या मुंबईमध्ये अशा पद्धतीचे अजून काही होर्डिंग्स असतील त्या होर्डिंगसुद्धा सरकारने तातडीनं तपासल्या पाहिजे, काढल्या पाहिजे, महानगरपालिकेने काढल्या पाहिजे. या घटनेपासून काय आपल्याला पुढं नेता येईल, अशी दुर्घटना पुन्हा मुंबईत होण्याची काळजी घेतली पाहिजे.
जिथे जिथे मोदी जातील तिथे तिथे महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास व्यक्त करतात.
पटेलांनी जो जिरे टोप दिला होता मोदींना, त्या संदर्भात विरोधक जे आहे टीका करतायत.
हा,
जिरे टोप जो प्रफुल्ल पटेलांनी दिला होता, विरोधक त्याच्यावर.
पंतप्रधान मोदींच्या होता, त्यांनी स्पष्टीकरण दिले की मनातही असं येऊ शकत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना सिरेट टोप दिलेला
मात्र विरोधक म्हणतात की सातत्याने हा शिवरायांचा अपमान आहे.
प्रफुल्ल पटेल यांनी.
जेव्हा आपण अचानक कोणाचं स्वागत करतो तेव्हा स्वागत घेणाऱ्याला तर माहीत नसतं, तेव्हा नंतर त्या ठिकाणी ज्या काही बाबी आल्या, खरं तर स्वागत घेणाऱ्याचा काय दोष असतो आणि राहिला स्वागत करणाऱ्याची भूमिका. शेवटी याच्यामध्ये काळजी घेतली पाहिजे की कुठल्या प्रकारच्या कोणाच्या भावना दुखणार नाही. पण स्वागत घेणारा व्यक्ती, आता माझ्या काहीतरी दुपट्टा टाकला कोणी, तर त्या काळात तर एकदम माहिती पडत नाही काय होणार आहे. पण थोडी काळजी या गोष्टीची, भावना कोणाचा दुखावू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे.
4 जून नंतर मोदींना हिमालयात जावं लागेल असं म्हणतायत ते, याला
मातोश्रीपेक्षा सर,
उद्धव ठाकरे.
उत्तर कसं देणार? 4 जून नंतर मोदींना हिमालयात परत जावं लागेल.
महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये लोकांनी नाकारला आहे. स्वतः शरद पवार साहेब बारामतीमध्ये पराभूत होत आहे, सुप्रिया सुळे पराभूत होत आहे, हे शरद पवार साहेबांना कळलं आहे. अनेक झटके महाविकास आघाडीला लागणार आहे. त्यामुळे 4 तारखेची वाट बघा. काही लोक अज्ञातवासात जातील, काही लोक अज्ञातवासात जातील,
सर, मातोश्रीपेक्षा
एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब थांब.
काही लोक अज्ञातवासात जातील. आणि पृथ्वीराज चव्हाणने मान्य केलं आहे, पृथ्वीराज चव्हाणजींनी मान्य केलं आहे की या महाराष्ट्रातले 6 पक्षापैकी 2 पक्ष हे या ठिकाणी बंद पडतील, त्यांचं अस्तित्व राहणार नाही. मग ते 2 पक्ष कोणते असणार आहे? भाजप असणार आहे का? एकनाथ शिंदेजी असणार आहे का? अजित पवारजी असणार आहे का? तर नसणार. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांनी नक्की केलं आहे की शरद पवार साहेबांची तुतारी आणि उद्धव ठाकरेची मशाल ही त्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसणार नाही असं पृथ्वीराज चव्हाणच्या बोलण्यावरनं वाटतं. आणि दुसऱ्या दिवशी शरद पवार साहेबांनी विलिनीकरणाची भाषा केली, आम्हाला विलिनीकरण करावं लागणार, तो टोन सेट केला. याचा अर्थ पृथ्वीराज चव्हाणचं जे बोलणं होतं ते या महाराष्ट्रात दिसणार आहे. महाराष्ट्रात 4 तारखेनंतर तुतारी आणि मशाल मात्र जमा होणार आहे.
सर, Sanjay Raut असं म्हणतात की पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी पराभव होतोय.
सर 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 sir मातोश्रीपेक्षा आगामी काळात शिवतीर्थचं महत्व वाढवण्यासाठी राज आणि मोदी एकाच मंचावर इथं येत आहेत शिवाजी पार्क. आगामी काळामध्ये जर 17 तारखेला मोदींची इथे भेट होण्याची काही शक्यता वगैरे आहे का शिवतीर्थवर? अशा पद्धतीचं निमंत्रण वगैरे काय दिलेलं आहे का?
मोदीजींना सभेला राजसाहेबांनी यावं असं देवेंद्रजी, मी, आशिष शेलारजी, आम्ही सर्वांनी त्यांना निमंत्रण देणे हे आमचं कर्तव्य आहे. राजसाहेबांनी विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याचा घोषणा केली, ती अत्यंत महत्त्वाची होती. ती राज्याच्या जनतेलाही मान्य आहे, मराठी माणसालाही मान्य आहे. राजसाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललं आणि त्यामुळे आमच्या पक्षाची ही महत्त्वाची भूमिका आहे की त्यांना आभार मानले पाहिजे, त्यांच्याकडे गेलं पाहिजे. आणि त्यामुळं त्यांच्या या भूमिकेने एक मोठी आम्हाला महायुतीला उभारी मिळाली आहे आणि पुढच्या काळातही ते या पद्धतीच्या भूमिका घेत राहतील, हे महाराष्ट्राकरता महत्त्वाचं आहे.
सर, लव जिहाद, लँड जिहाद नंतर आता वोट जिहादचा आरोप होतोय. आशिष शेलार म्हणताय वोट जिहादचे आका उद्धव ठाकरे आहेत आणि आता अशा प्रकारचे फतवे काढले जातात की मुस्लिम समाजाने उबाठा गटालाच मतदान करावं. हिंदू समाजासाठी सुद्धा असे काही फतवे निघालेत का?
हे खरं आहे की मी कधी नव्हे, 32 वर्ष झाले मी अनेक निवडणुका लढल्या आहेत, पंचायत ते विधानसभेपर्यंत. अशा पद्धतीचे फतवे मस्जिदमधनं निघतात हे मी पहिल्यांदा बघितलं. आणि या पद्धतीचं जिहाद आपण बघितलं असाल भाषणातनं, ज्या पद्धतीने आदेश देण्यात आले आहे हे महाराष्ट्राने कधी बघितलं नाही. सुरुवात मस्जिदमधनं केल्या गेली, सुरुवात त्या ठिकाणी मताची जिहाद करण्यात आली आणि याला खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरेजी यांनी खतपाणी घातलं आहे. धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ लावण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. आणि शरद पवार साहेबांचं राजकारण तुम्हाला माहिती आहे 77 पासूनचं, 1977 पासून जेव्हा जेव्हा पवार साहेबांना वाटलं तसं तसं सत्तेच्या राजकारणाकरता पवार साहेबांनी समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याकरता अनेक गोष्टी केल्या आहेत. आता त्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही. अनेक उदाहरणं 77 पासूनचे आहेत की जेव्हा जेव्हा त्यांना वाटलं तेव्हा त्यांनी सोयीचं सत्तेकरता राजकारण केलं आहे. आणि आता सुद्धा भारतीय जनता पार्टीला कोण हरवेल, भारतीय जनता पार्टीला कोण हरवू शकेल, महायुतीला कोण हरवू शकेल, त्यामुळं असं एक टोन सेट करून धर्माधर्मात वाद लावून मतं घेण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करताय.
सर, हिंदी में बता दीजिए, आज आप मिलने के लिए आए थे,
माननीय मोदी जी 17 तारीख को शिवाजी पार्क में शाम को 6 बजे रैली करने वाले हैं. उस रैली के लिए देवेंद्र जी, आशीष शेलार जी और मैंने माननीय राज साहब को उस रैली में आने का निमंत्रण दिया है. राज साहब ने इसके पहले ही माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने जो संकल्प किया है विकसित भारत का, उसके लिए उन्होंने साथ देने का ऐलान किया है.
और ये ऐलान महत्वपूर्ण है. राज साहब का जो ऐलान था कि मोदी जी के विकसित भारत को साथ देने का, ये महाराष्ट्र की जनता ने स्वीकार किया है और मुझे लगता है कि मुंबई के लिए, महाराष्ट्र के लिए बहुत बड़ी बात है. और हमारे महायुति के जब चुनाव के रिजल्ट आएंगे तो उसमें राज साहब का जो प्रेजेंस है, राज साहब का जो आह्वान है, इसको हमें बहुत फायदा मिलेगा. मैंने आज उनसे मुलाकात करके 17 तारीख का निमंत्रण दिया है. निश्चित रूप से राज साहब वो सभा में आएंगे भी. हमने उनके आगे जाके भी देवेंद्र जी, मैंने और सबने कहा, आशीष जी ने, शेलार जी ने, कि 18 तारीख को भी और आगे आने वाले दिनों में भी राज साहब महायुति के साथ पूरी तरह से रहेंगे. इसके बारे में भी हमने उनको विनती की है.
सर, दूसरी तरफ महाविकास आघाड़ी, उद्धव ठाकरे और अरविंद केजरीवाल एक ही सभा के लिए इकट्ठा आने वाले हैं, किस तरह से देखते हैं इस सभा को?
ये तो पिछले एक साल से चल रहा है. हिंदू सनातन धर्म की भाषा करने, हिंदू सनातन धर्म समाप्त करने के लिए जो उदयनिधि स्टालिन ने भाषा की है, बोला है कि हमारा प्रधानमंत्री जब देश में बैठेगा तब हम हिंदू सनातन धर्म खत्म करेंगे, ये भाषा करने वाले उदयनिधि स्टालिन के साथ उद्धव ठाकरे बैठे हुए हैं. जिस प्रकार से देश विरोधी ताकतें महाराष्ट्र और देश में आ रही है, उसके साथ उद्धव ठाकरे जी बार बार बैठे हैं. स्वतंत्र वीर का सावरकर जी का अपमान करने वाले के साथ बैठे हैं. तो अभी जिस प्रकार से राजनीति हो रही है महाराष्ट्र में, धर्म के आधार पर, जात के आधार पर वोटों की राजनीति करना, ये महाविकास आघाड़ी के खाते में जाती है. और ये लोग महाराष्ट्र को जिस प्रकार से डाइवर्ट कर रहे हैं जाति और धर्म के नाम पे, लेकिन महाराष्ट्र की जनता कभी भी ऐसी नहीं है. महाराष्ट्र की जनता मोदी जी को साथ दे रही है. गढ़चिरौली से लेकर मुंबई तक हमने देखा है, महाराष्ट्र की जनता मोदी जी के विकास के साथ खड़ी है और विकसित भारत के लिए मोदी जी के साथ खड़ी है. इनके करने से कोई फायदा नहीं होने वाला है.
ठीक है सर, thank you sir.